नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आम्ही काही दिवसापूर्वी प्रोडक्ट बाय केले होते, ते म्हणजे होते फिशिंग रोड. तर मित्रांनो, ते प्रोडक्ट आज आम्हाला मिळालेले आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या पाईपामध्ये दोन फिशिंग रोड आहेत आणि या बॉक्समध्ये मित्रांनो फिशिंग रील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आम्ही या फिशिंग रोडची आणि या बॉक्सची तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण फिशिंगची अनबॉक्सिंग करणार आहोत, फिशिंग रोडची अनबॉक्सिंग करणार आहोत मित्रांनो. तर मला वाटतं इकडून आपण फोडून घेऊया, इकडून फोडूया आपण. तर बघा मित्रांनो, हा एक फिशिंग रोड आहे आणि दुसरा म्हणजे फिशिंग रोड आपल्याकडे दुसरा पण आलेला आहे. हा बघा, हे दोन फिशिंग रोड आपल्याकडे आलेले आहेत. तर मित्रांनो, याची पॅकिंग उत्तम प्रकारे त्यांनी करून पाठवलेली आहे आपल्याकडे. तर सगळ्यात आधी आपण हा कोणता आहे आपल्या, हा हा बघा, हा लुकानाचा फायबर सॉलिडचा आहे मित्रांनो. पहिले आपण याची अनबॉक्सिंग करून बघणार आहोत की हा प्रोडक्ट. तर मित्रांनो, हा बघा, हा एक फिशिंग रोड आपल्याकडे आलेला आहे. हा बघा, तुम्ही बघू शकता, ही त्याची पहिली दांडी आहे मित्रांनो आणि ही त्याची दुसरी दांडी. आता याला आपण जॉईंट करून बघणार आहोत. तर हा बघा मित्रांनो, याला असा अशा प्रकारे जॉईंट करायचा असतो. आणि मित्रांनो, ही जी रिंग आहे ना, या रिंगी रिंगेने त्याला आपण
ॲडजस्ट
असं मित्रांनो, ह्या ज्या रिंगा दिसतात ह्या रिंगाला त्याला
ॲडजस्ट
मित्रांनो, त्याच्यानंतर याला आपण या रिंगाने त्याला घट्ट करायचं असतं मित्रांनो. हे बघा, ठीक आहे मित्रांनो, हा पहिला आपल्या एक फिशिंग रोड आहे, हा बघा मित्रांनो. आणि दुसरा म्हणजे मित्रांनो, हा आहे आपल्याकडे फिश होलिकचा मित्रांनो एक दुसरा फिशिंग रोड आलेला आहे. हा पण मित्रांनो फायबरचाच आहे. हा बघा मित्रांनो, आपल्याकडे दोन्ही सात सात फीटचे मित्रांनो, हे दोन्ही फिशिंग रोड सात सात फीटचे आहेत. तुम्ही बघू शकता, याचा कलर मित्रांनो ग्रीन कलर आहे आणि हा सुद्धा एकदम उत्तम प्रकारे आपल्याला फिशिंग रोड मिळालेला आहे. याला पण मित्रांनो, याच्या ही जी रिंग आहे याच्या सहाय्यानेच आपल्याला याला करून घट्ट करायचं असतं.
ॲडजस्ट करा.
हे बघा, त्याला एक रिंग पण दिले, या रिंगेने त्याला असं घट्ट करायचं असतं. ठीक आहे मित्रांनो, आता हा एक दुसरा फिशिंग रोड आपल्याकडे आलेला आहे. तर मित्रांनो, हे दोन फिशिंग रोड आपल्याला उत्तम प्रकारे चांगल्या क्वालिटीचे मिळालेले आहेत.
मित्रांनो आता ही आहे फिशिंग रील. आता याची पण तुम्हाला आम्ही अनबॉक्सिंग करून दाखवणार आहोत. तर व्हिडिओ हा पूर्ण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला आम्ही याच्यामध्ये हे आम्ही प्रोडक्ट कुठून मागवले, कसे मागवले आणि आम्हाला ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट या कंपनीपेक्षा स्वस्तात हे प्रोडक्ट मिळालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये आम्ही सांगणार आहोत की हे प्रोडक्ट आम्ही कुठून मागवलेले आहेत. जर तुम्हाला मागवायचे असतील तर शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. आपण या बॉक्सची अनबॉक्सिंग करणार आहोत. तर मित्रांनो हे बघा फिशिंग रील आलेली आहे आपल्याकडे, योलो योलो फॅशन रील मित्रांनो याचं नाव आहे. हे बघा मित्रांनो, एकदम आपल्याला एकदम नवीन मिळालेले आहे. याच्यामध्ये पण काही डॅमेज नाही आपल्याला दिस दिसलेला अजून. तर मित्रांनो हे बघा तुम्ही, हे आहे फिशिंग रील योलो कंपनीच्या आहे मित्रांनो. एकदम मित्रांनो याची जी पूर्ण बॉडी आहे ती ॲल्युमिनियमनी बनलेली आहे मित्रांनो. हे बघा तुम्ही, तुम्हाला एकदा ट्राय करून दाखवतो. इकडनं जेव्हा मित्रांनो जेव्हा फिश लागते, जेव्हा कोणता एक मासा लागतो तेव्हा आपल्या या रिंगेने त्याला असं फिरवून त्याला आपल्याकडे त्याला जवळ खेचू शकतो, म्हणून ही री रील असते मित्रांनो. तर मित्रांनो याची जी किंमत आहे मित्रांनो ती तुम्हाला आम्ही सांगणार आहोत थोड्याच वेळाने. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. <clears throat> तर मित्रांनो हा जो फिशिंग रोड आहे सगळ्यात आधी याची तुम्हाला आम्ही किंमत सांगतो मित्रांनो. हा सात फूटचा सात फूटचा जो फिशिंग रोड आहे याची किंमत आहे सहाशे पन्नास. कारण की ही जी कंपनी आहे ही कंपनी लुकाना कंपनी आहे मित्रांनो. आणि हा जो रोड आहे हा सॉलिड फायबरचा मित्रांनो आहे. आणि दुसरा रोड म्हणजे मित्रांनो हा रोड आहे, याच्यामध्ये थोडीशी याच्या या रोडमध्ये आणि या रोडमध्ये याची किंमतमध्ये थोडासा डिफरन्स आहे मित्रांनो. कारण की हा रोड आहे हा पण फायबरचा रोड आहे, सॉलिड फायबरचा रोड आहे. पण मित्रांनो हा कलरमध्ये आलेला आपल्याकडे, याचा जो ग्रीन कलर आहे आणि याचा जो तुम्ही बघू शकता हा व्हाईटचा आहे मित्रांनो, याच्यामध्ये थोडासा फरक आहे मित्रांनो. तर हा आम्हाला पडलेला आहे नऊशे रुपयाला. आणि ही जी रिंग आहे मित्रांनो ही आम्हाला पडलेली आहे हजार रुपयाला. तर मित्रांनो तुम्ही ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टचा वापर कराल तर तुम्हाला हा फिशिंग रोड, हे दोन फिशिंग रोड आणि ही मशीन तुम्हाला जवळजवळ तीन ते साडेतीन हजार रुपयाला मिळून जाईल. पण मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचा चार्जेस असतो, डिलिव्हरी चार्जेस असतो, हे सगळं मिळून मित्रांनो आम्हाला हे सगळं सामान आम्हाला मित्रांनो जवळजवळ पंचवीसशे रुपयाला पडलेलं आहे. तर मित्रांनो हे सगळं सामान तुम्ही जर ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टला जर तुम्ही मागवलं तर तुम्हाला जवळजवळ चार ते साडेचार हजार रुपये मोजावे लागतील मित्रांनो. कारण की मित्रांनो ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती याची आम्ही जेव्हा किंमत बघायला गेलो तेव्हा प्रत्येक प्रोडक्टची किंमत आम्ही जेव्हा यूट्यूबवरून मागवली होती त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला ॲमेझॉनवरती दिसत होती. म्हणून आम्ही यूट्यूबचा उपयोग करून एका एक यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे मित्रांनो अँगलर्स टॅकल इंडिया. मित्रांनो हे यूट्यूबला चॅनल आहे, तुम्ही सर्च करा, त्याच्यावर तुम्हाला हे सगळं फिशिंग रिलेटेड सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो जे ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टला जे प्रोडक्ट आहेत त्याच्यापेक्षा स्वस्त प्रोडक्ट तुम्हाला या चॅनलवरती स्वस्त मिळून जातील. तर तुम्ही एकदा त्या चॅनलला व्हिजिट करा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे, भेटूया पुन्हा अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.